बीडच्या जे प्रकरण ग- महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे, संतोष देशमुख यांच्या हत्येचं जे प्रकरण महाराष्ट्रात बीडमध्ये घडलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांच्या हत्येच्या तपासणीमध्ये, त्यातील कारवाईमध्ये ज्या पद्धतीनं तत्परता दाखवण्यात आलेली आहे आणि ती तत्परता दाखवायलाच असायला हवी, ही चांगली गोष्ट आहे. म्हणजेच जन आक्रोश, जन आंदोलनाचा जन आक्रोश, जनमोर्चाचा रेठा वाढल्यामुळं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील तत्परतेमुळं काही आरोपींना अटक केलेली आहे, काहींना मोकोका मोका लावण्यात आलेला आहे, आणखी बरेच त्यातील धागेदोरे पुढे येणार आहेत. आणि अशा पद्धतीनं संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय भेटावा आणि त्या प्रकरणामध्ये जशा त्या पद्धतीनं तत्परता दाखवण्यात आलेली आहे, अगदी तशीच तत्परता परभणीच्या प्रकरणामध्ये अर्थात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या जी हत्या झालेली आहे त्या प्रकरणामध्ये तशाच प्रकारचे सरकारनं आणि पोलीस प्रशासनानं जर तत्परता दाख तत्परता दाखवायला हवी होती आणि तशा प्रकारची तत्परता दाखवायला हवी, कारण कायदा हा सर्वांना समान आहे, समान न्याय भेटावा. उलट संतोष देशमुखांची जी हत्या आहे, त्यांच्या ज्या कुटुंब, त्यांच्या ज्या मुल मुलगी बोलते आहे, त्यांचा जो भाव बोलतो आहे, त्यांच्या ज्या वेदना आहे, त्या मुलीच्या वेदना, त्या भावाच्या वेदना, त्या वेदनेला न्याय मिळालाच पाहिजे. अगदी तशाच सोमनाथ सूर्यवंशी यांची जी वेदना आहे, त्यांच्या कुटुंबाची जी वेदना आहे, त्या आईची जी वेदना आहे, त्यांच्या भावाची जी वेदना आहे, ती सरकारचं सरकारचं ते ना नुकसान भरपाईचं ते पैसे त्यांनी नाकारलेलं आहे. खरं तर संतोष देशमुख ह्या ज्या पद्धतीनं ती त्या हत्या प्रकरणात जशा ज्या पद्धतीनं कारवाई होत आहे, म्हणजे जन आंदोलनाच्या मोर्चाच्या रेट्यामुळं ज्या पद्धतीनं ते कारवाई होत आहे तशाच प्रकारची कारवाई ही परभणीच्या घटनेमध्ये सुद्धा व्हावी एवढीच अपेक्षा आहे. परभणीच्या घटनेतील तो सोमनाथ सूर्यवंशी यांची तर यांची तर पोलिसाच्या पोलीस प्रशासनातील जातीवादी आणि गावगुंडाच्या गावगुंडी गुंडगिरीच्या प्रवृत्तीने केलेली हत्या आहे, सरकार पुरस्कृत ती हत्या आहे आणि त्यामुळं तशा त्या पद्धती तशाची तत्परता त्या पद्धतीनं दाखवायला हवी होती. म्हणजे त्या प्रकरणातील परभणीमधील जो आय जी आहे, जो स्व सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झालेली असताना सुद्धा जे अटक अटकने त्यांची मृत्यू झालेला आहे असं जे खोटं वक्तव्य केलं, एक जबाबदार प्रशासन अधिकारी असणारे परभणीचे कलेक्टर यांनी सुद्धा हे खोटं वक्तव्य केलं. म्हणून तिथल्या परभणीचा जो आय जी आहे, जो कलेक्टर आहे, यांना सस्पेंड केलं पाहिजे, यांना निलंबित केलं करायला हवं होतं किंवा त्यांची बदली तरी करायला हवी होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांनी जी विधानसभेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येबद्दल, यांच्या मृत्यूबद्दल जे खोटं विधान केलेलं आहे, खोटं निवेदन दिलेलं आहे, अत्यंत चुकीचं आणि निषेधार्थ ते निवेदन होतं. सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस प्रशासनाच्या जातीवादी आणि गावगुंडी गुंडगिरीच्या प्रवृत्तीने केलेली हत्या तशा प्रकारचं पोस्टमॉर्टममध्ये दिसते, तशा प्रकारचं त्याच्यात मारलेलं वण त्यांच्या अंगावरती पाठीमागं दिसते. आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री असणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानसभेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची हत यांचा मृत्यू हा हार्ट अटॅकनं झाला असं खोटं विधान करतात. याबद्दल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसनं आपलं विधान हे मागं घ्यावं आणि महाराष्ट्रातील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची आणि आंबेडकरी समाजाची, बहुजन समाजाची आणि महाराष्ट्राची जाहीर माफी मागण्यात यावी. दुसरा असं आहे की बाबा आजही बीडच्या प्रकरणाबद्दल आजही महाराष्ट्रामध्ये विविध राजकीय पक्षाच्या वतीनं विविध आक्रोश मोर्चा, विविध जनआंदोलन मोर्चा आणि आक्रोश मोर्चा काढले जात आहे. या आक्रोश मोर्चामध्ये सोमनाथ सूर्यवंशी आणि त्यांच्या कुटुंबाचा आक्रोश हा दाबला जाऊ नये एवढंच या निमित्तानं अपेक्षा आहे. आणि दुसरा असा महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जन आंदोलन केल्यानं आम्हाला या महाराष्ट्रामध्ये संविधानानुसार, या देशामध्ये संविधानानुसार कधीच न्याय भेटला नाही. न्यायासाठी आम्हाला आंदोलन आणि झगडावंच लागलं, संघर्षच करावं लागलं, तेव्हा कुठं आम्हाला न्याय. आजही न्यायासाठी इथल्या दलितांना, इथल्या उपेक्षितांना, इथल्या बहुजन समाजाला, इथल्या शेतकऱ्यांना न्यायासाठी आजही सुद्धा अन्याय अत्याचार झाले तर आज सुद्धा न्यायासाठी झगडावं लागतं, लढावं लागतं, संघर्ष करावं लागतं. आणि म्हणून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्याय मिळण्यासाठी परभणी ते दि मुंबई असा लॉंग मार्च नुकताच निघालेला आहे. पायी लॉंग मार्च निघताच मुंबईला, परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च हा पायी लॉंग मार्च सोमनाथ सूर्यवंशी यांच्या यांना यांच्या कुटुंबाला ते न्याय मिळवता या संद त्यातील जे आरोपी आहेत त्यातील ती संबंधितावरती कडक कायद्यानं कारवाई व्हावी आणि महाराष्ट्राला खऱ्या प्रकारानं अशा प्रकारच्या घटना घडू नये त्यासाठी न्याय मिळावा अशा प्रकारचं परभणी आणि मुंबईतला लॉंग मार्च निघाल्या त्या लॉंग मार्चला माझ्या प्रजासत्ताक जनता परिषद आणि चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या वतीनं माझा जाहीर पाठिंबा आहे. याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी आहे ही कशासाठी तो लढत होता? तो संविधानाच्या रक्षणासाठी तो मैदानात आला होता.
आणि संविधानाच्या साठी रक्षण करणं हा राष्ट्रप्रेम आहे. म्हणून सो सो सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या पोलीस प्रशासनाच्या कडून ज्या जातीवादी प्रवृत्तीकडून जी हत्या करण्यात आलेली आहे, तर सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी यांना शहीदाचा दर्जा द्यावा, शहीदाचा सन्मान द्यावा. आणि याच्या पाठीमागचे खरे जे आरोपी आहेत, खरं तर महाराष्ट्राचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जर विधानसभेत महाराष्ट्राच्या ही हत्या नसून ही हार्ट अटॅकनं सोमनाथचा सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला असं जर खोटं विधान करत असेल तर मग सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणावर, परभणी प्रकरणावर कितीही तुम्ही न्यायालयीन समित्या नेमल्या आहेत तर कुठलीही समिती नेमली तर काय न्याय देणार आहे? अहो, महाराष्ट्राचा गृहमंत्री या बाबतीत जर खोटं बोलत असेल तर कसलं कसला न्याय मिळणार, कसली चौकशी होणार आहे? हे सगळं लबाड आहे. म्हणून पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसने पहिल्यांदा हे आपलं विधान, हे खोटं विधान, जनाचे नाही तर किमान मनाची तर लाज बाळ बाळगून हे खोटं विधान मागं घ्यावं आणि ते त्याच्यावरती सत्य पुढं आणावं, तरच योग्य पद्धतीनं अशा प्रकारच्या निष्पक्ष पद्धतीनं याच्यावर चौकशी होऊन सोमनाथ सूर्यवंशी आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल एवढंच या अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं बीडच्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं तत्परता दाखवली त्याच तशीच तत्परता ही परभणीच्या प्रकरणामध्ये सुद्धा दाखवावी. आणि ज्याचं सर्वसामान्य यांच्या ज्या ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला आहे त्यांच्या मागं थोडीफार ताकद असल्यानंतर त्यांच्या मोर्चे जनतेचं मोर्चे जन आक्रोश मोर्चे आंदोलन झाल्यानंतरच पोलीस प्रशासन आणि सरकार जाग येणार आहे का? अरे ज्याच्या पाठीमागं कुणीच नाही, लोकशाहीचा अर्थ काय होतो? कायद्याचा अर्थ काय? कायद्याचा कायद्याच्या सामा कायद्याच्या न्यायाचा अर्थ काय होतो? ज्यांचं ऐक ज्यांचं ऐ ज्यांच्याकडं ऐकण्यासारखं काही नाही, ज्यांच्यावरती अन्याय अत्याचार झाला त्यांच्या त्यांचं ऐकण्यासाठी ऐकण्यासारखं अखं काही नाही, ज्यांचं ऐकणारं कोणीच नाही, त्यांना सुद्धा न्याय दिला पाहिजे. हा लोकशाहीचा न्याय आहे, हा ना कायद्याच्या न्यायाचा हा खरा संकेत आणि संदेश आहे, हा विचार आणि भूमिका आहे. त्याच्या प्रत्येक वेळी तुम्हाला प्रत्येक वेळी मोर्चा आंदोलन काढल्यावरच न्याय भेटणार का? एखादा सर्वसामान्य गोरगरिबातला गोरगरीब माणूस जर पोलीस प्रशासनाला त्याच्यावर अन्याय अत्याचार झाला आणि तो केस दाखल करायला गेला, न्यायासाठी गेला, तर पोलीस प्रशासन त्याला गुन्हेगारासारखी वागणूक देतात आणि पोलिसांच्या या भीतीपोटी तो आपली तक्रारही करत नाही. असं न होता कायद्याचं राज्य जर निर्माण करायचं असेल, ज्याच्याकडं काही ऐकण्यासारखं नाही, ज्याचं कुणी ऐकायला तयार नाही त्याला सुद्धा कायद्यानं न्याय दिला पाहिजे, तरच हा संविधानाचा सन्मान आहे. आणि पुन्हा एकदा परभणीच्या प्रकरणामधील सोमनाथ सूर्यवंशी हा शहीद झालेला आहे, संविधानाच्या रक्षणासाठी शहीद झालेला आहे. त्याला शहीदाचा आणि सही शहीदाचा दर्जा मिळावा आणि सन्मान मिळावा आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा, एवढीच अपेक्षा या निमित्तानं.